हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. साडेनऊ वाजल्या सकाळच्या. चहा पाणी पिपाणी झालंय. टाकाटकमध्ये हिरवून पोहून फिरून आलोय आणि म्हणलं काढा व्हिडिओ मस्तपैकी. मित्रांनो, पाणी कमी झालंय वड्याचं ती परत काय पाऊस झाला नाही, ते झाला तेवढाच कालचा, पण लय झाला तो मरणाचाच झाला. काय सांगायचं आहे तुम्हाला, भरपूर दुर्दशा झालेली आहे. आणि वहिनीचं चाललंय तिकडं धुणं वाळू घालायचं, धुणं काय वाळा नाही, त्यामुळे हा हीच कपडे घालायची बारी आली मित्रांनो. घ्या समजून, ऊनच नाही तर कसं आता ऊन पडलंय, खणीभर ऊन पडतंय आणि परत ढगा आलं की परत राडा होतोय. हाय असं होतंय, असं वातावरण होतंय. हे हो का इकडं बांधलंय गँग बाहेर. लय आज चिडचिड झाली, काय सांगावं तुम्हाला. हो तर विहिरीत विहिरीत वरणच व्हायला लागलेत मित्रांनो. विहिरींचं तर काय नावच घ्यायचं नाही, मरणाचं पाणी झालं विहिरीने बी. आणि म्हणलं आज काय नाही नियोजन मित्रांनो, आज दसरा काढायचं चाललंय नियोजन, जरा घरं फिरत व्हायच्यात, जरा घटस्थापना आहे सोमवारी वाटतं. मग म्हणलं घरं फिरं काढावं खटाखट टकाटकमध्ये धुवून फिरून जरा मस्तपैकी. झालंय वातावरण हो का असं दिसलं का तुम्हाला? ऊन फिन पडलंय चकाचकमध्ये आता सकाळ सकाळ. बावड्याचं पदर चालल्यात गुरं घेऊन, तुम्हाला दिसतात का नाही काय माहीत नाही. तो का दिसलं का तेव्हा तिकडं मसाडन तिथं तेव्हा तेव्हा वर चाललंय बा, लांब आहे त्यामुळे दिसायला जरा मुश्किल आहे. चाललंय घरी चिडचिड होती त्यामुळे माणसं लवकर सोडतात मित्रांनो. घरी जित्राबा लय घाण करतात ते, काय सांगायचे. आधीच वरचं पाणी परत लगवीन त्यात घाण करून टाकते सगळी हागून मुतून, काय लय अवघड झाले परिस्थिती. या पावसाने लय माणसांचं नुकसान झालंय भरपूर प्रमाणात, आणि ते नुकसान कधीच भरून न निघणार आहे. काय अवघड आहे म्हणजे. हाय मित्रांनो, थांबलं इथं असं म्हणतो मारतोय तुमच्यावर गप्पान. काय आहे तेव्हा कावळा डोना आलाय तेव्हा तिकडे लिंबूनी खाली दिसतोय का तुम्हाला? तेव्हा तको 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 दिसला, खातोय काहीतरी तो. कावळा म्हणला असेल घ्या उरकून आपलं पटकुनी खाऊन पिऊन. काय खरंय होय, कधी बी काय बी होऊ शकतं. त्याच्यामुळं झालंय सगळं असं मित्रांनो. सकाळ सकाळ अनभाव छगभाव दोघं बी गेलेत गावात. हे आमचा अण्णा रानात गेलेत वाटतं बहुतेक. डोळ्यात काय शिरलं काय माहित. आणि तसलं घोडं निघाल्यात बघा. तोका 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 दिसलं का तुम्हाला? तो त्याला घोडं म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणतात मला सांगा. तोका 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 तसलं पकडाचं घोडं असतात बघा. तोका माया मागे आहेत तोका दिसलं का? तोका तोका ओढते तोका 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 दिसलं. लईत मारणच इथं तेव्हा तिकडे ते लिंबाकडे लईत बघा. तो दिसला का? आहेत का नाही? जाऊन दे. लय पाऊस का झाल्यामुळे ते आलेले. अहो आणि आमचा अण्णा बी आल्यात तो का मोटर गेली तर चालू करायला, लाईट गेली इतक्यात. लाईट आली का नाही काय माहिती नाही, बघावं लागेल घराकडे लाईटीचा काय विषय. आली का नाही? नाही वाटतं. हा ना बरं झालं लाईट जायच्या आत चालू केली अहो. हा काय घोटाळा असन. मागाच गेली. अण्णाला मोबाईल चार्जिंग वाटतं. अण्णा म्हणतात गेली बाई. गुरांखाली तर लय राडा झालाय होय अण्णा. कुठे हाणावं लागते त्यांना ते आधीच निसटलेलं आहे ना. काय होतंय वर पाणी त्यामुळे मोटर दाबाने चलतंय रे पाणी. विहिरीचं काटोकाट पाणी मित्रांनो. मोटर पाचची चालू केले की निघत आहे. तिथं काय होतंय, दगड मांडल्यात पायपा आणि ती पायपा दगड निसरतात ते. तिथं खुट्या मारावं लागते ना वाटतंय लोकडा लाकडाचे की नाही तर लोखंडी. बघू आता उद्या नाही तर परवा दिवशी जाऊन मारतो. काय आता चिडचिडीच तिकडं जाणं बी व्हाय नाही, पावसाने सगळं पाणी आणि राडा काय करता मग. अहो असा बी विषय आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे हाणतोय तुमच्या बरोबर पण काय पाखरं चिव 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 करतात ते खड्यान तीन. त्यांना बरं वाटलं असेल थोडं ऊन पडल्या. आज पाच सहा दिवस झालं काय नाही ऊन नाही काय नाही, त्यामुळं काल पडलं होतं तसं, परत भयंकर पाऊस आला ना.
काय नाही मित्रांनो, चाललंय असंच. सगळी कामं रकायल्यात आता. आता डायरेक्ट घरातलीच कामं चालू करायची. तुम्हाला मगाशी म्हणलं तसं. आमच्या शेगवान कसं काय पॅक कडबा झाकून ठेवलाय. किती पाऊस येऊन दे, टिपका जात गेला नाही. लय जालगडी त्यो. नियोजन असतं त्यापाशी लय जबरदस्त. आणि मित्रांनो, कसं खळा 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 पाणी वाहते निवांत संग आता सध्या. आणि ही काय इथं तिथं नाही, मला वाटतं सगळ्याच राज्यात पाऊस पडतोय, महाराष्ट्रच नाही. लय बेकारी केली अहमदाबादने. दोन हजार पंचवीस साल हा पहिल्यापासूनच बेकार केले. आमच्या करमाळा तालुक्यात जसं पहिला दिवस लागला दोन हजार पंचवीसचा, तेव्हा दोन ॲक्सिडेंट घडलं, एस टी पलटी झाली आणि परत अजून काहीतरी लय मोठा ॲक्सिडेंट झाला होता. म्हणजे दोन ॲक्सिडेंट झाला त्या दिवशी. म्हणजे असं कुठाना झालं होता काहीतरी. दोन हजार पंचवीस सालाला माणसाला ब भरपूर आपत्ती आल्यात. जाऊन दे आता, काय गेला आता वर्ष, आता किती राहिला, दोन तीन दोन एक महिना राहिला, दोन तीन महिन्यानं काय असतं. आता पुढला ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, दोन तीन महिना राहिलं. हां, बरोबर आहे का? चुकलं असलं तर सांगा चुकलंय म्हणून, जाऊन द्या, त्यात काय वाद नाही. चुकलं तरी काय तर असतं, पण मला वाटतं क्लिअर असू शकतं. आणि आहे मित्रांनो, असंच विषय काय नाही. विषय आज लय मोडमध्ये कसं झोपलंय वासरू, असा मोड बनाना पडताय. कसं आहे नात करते काय. हे तळवटाखाली पांढऱ्या काय अण्णांनी झाकून ठेवले काय नाही. तो का तिथे येल आहे, ती येल अजून ठेवले तर अण्णाने आमच्या येल. का उन्हाळ्यात मार्चमध्ये मला वाटतंय भुईमुग काढला होता. मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, पाच सहा महिने झालं झाकून ठेवलेलं. सबडबळ हिशेब. चिवा is college, Y C M college Karmala, Bunga फाईटमध्ये. हो, बारकं गँग गेलं मग अशी. आव हाय मित्रांनो, लय उंचा मागताय म्हणून मग असं केलंय. हाय असा विषय, काय नाही बाकीचा. आणि चला, ह्या गोष्टीवर अवघड आहे. चला, मी करतो व्हिडिओ एंड. सायंकाळी काय काय केलंय काम, काय नाही राय केलं नाही ती बी सांगतो, काय केलंय ती बी सांगतो. चला, मी करतो दहा मिनिटात व्हिडिओ झाला व्हिडिओ एंड. भेटू सायंकाळी. चला, बाय बाय.